सद्गुरू संत गंगागिरी महाराजांच्या आध्यात्मिक परंपरेचा वारसा लाभलेल्या या भागातील भाविक नागरिकांच्या विकासासाठी देवगाव शनी येथील उच्च पातळी बंधारा बांधकाम व सरलाबेट विकास आराखडा यांना मंजुरी देऊ असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज देवगाव शनी येथे दिले. देवगाव शनी तालुका Vaijapur येथे सद्गुरू संत गंगागिरी महाराज यांच्या एकशे अठ्ठ्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमाची सांगता आज झाली. या कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, संत रामगिरी महाराज, मंत्री गिरीश महाजन, आमदार रमेश बोरनारे, आमदार विठ्ठल लंघे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड तसेच अन्य आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मुंबईतून येताना समुद्राचे दर्शन होते, त्याप्रमाणे इथे आल्यावर भाविकांच्या सागराचे दर्शन झाले. एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षाची परंपरा असलेला हा आध्यात्मिक सोहळा भाविकांची शिस्त, तत्परता, त्यांची भाविकता हे सगळं मनाला विलक्षण आनंद देणार आहे. देशहिताच्या विचाराला मारक असणाऱ्या शक्ती उदयास येतात तेव्हा हे सांस्कृतिक अतिक्रमण थोपवण्यासाठी संत शक्ती मैदानात उतरते. संतांच्या विचारांचे महत्त्व याचमुळे अबाधित आहे. याच विचारांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे स्वराज्य मिळवले. अध्यात्माच्या शक्तीमुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मला सकारात्मक कार्याची प्रेरणा मिळते. या भागातील सरला बेटाचे विकास करण्यासाठी एकशे नऊ कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आलाय. हा आराखडा लवकरात लवकर कार्यान्वित करण्यासाठी मान्यता देण्यात येईल. तसेच देवगाव शनी येथील उच्च पातळी बंधाऱ्याची मागणीही आम्ही लवकरच पूर्ण करू असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तसेच या सोहळ्याला दरवर्षी येईल असेही आश्वासन दिले. मंत्री विखे म्हणाले, या भागातील उच्च पातळी बंधारा बांधकामाच्या मागणीला मी दुजोरा देतो. या भागातील या क्षेत्राचा विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. या भागातील आध्यात्मिक चळवळ ही आम्हा सगळ्यांना मार्गदर्शक आहे. Rashtra Sahyadri News प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
आणि म्हणून आजच तुम्हाला वचन देऊन जातो, शनी देवगड बंधारा आम्ही करणार म्हणजे करणार, निश्चितपणे हा करणार. आणि यासोबत आमचे सुरेश चव्हाणके दिल्लीवरून आले, ते विशेषत्वाने रामगिरी महाराजांचं या ठिकाणी एक संदेश देण्याकरता आले आणि ते म्हणजे या ठिकाणी जो काही सरला बेटाचा विकास आराखडा एकशे नऊ कोटी रुपयाचा तयार झालेला आहे, हा विकास आराखडा त्या ठिकाणी कार्यान्वित झाला पाहिजे. सुरेशजी, तुम्हाला आणि या तमाम भगवत शक्तीला या ठिकाणी मी आश्वस्त करतो की आपला हा जो काही आराखडा आहे महाराज, यालाही आम्ही लवकरच मान्यता देऊन त्याचंही काम हे आम्ही निश्चित प्रकारे घेतलंय. आमचे दोन्ही मंत्री या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे या ठिकाणी आमचा जो काही सगळा बाहेरचा भाग आहे, विशेषतः आमच्या ज्या समुद्रात वाहून जाणाऱ्या नद्या आहेत, या नद्यांचं पाणी थेट तिकडनं उचलायचं आणि नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये आणि या नगर जिल्ह्यामध्ये आणायचं, जेणेकरून आमच्या मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ पाहिला, पण आम्ही शपथ घेतली आहे मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला आम्ही दुष्काळ पाहू देणार नाही. आणि आहात तुमची शक्ती आणि तुमचा आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करतो. अतिशय आनंद वाटला या ठिकाणी जेव्हा मी आलो आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात शिस्तीत आनंद घेतात आणि आपली वारकरी परंपरा ही या ठिकाणी जपतात, ते पाहून खूप मनाला समाधान वाटतं.
हे रुक रुक रुक, पैसे एलसीडी बंद करना यार भाई.
आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायची कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण हे आम्ही हे सगळं केलं आहे. मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये नांदणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू. हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या. त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचा काही आदेश आपल्याला दिला, जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटतंय, तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था, कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे, ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे.
ए अरे कोण आहे मग सर, महाविकास आघाडी कोलमडत चाललेली आहे.
कबूतरखाना कबूतरखान्यावरून कबूतरखान्यावरून परत आज मुंबईमध्ये गोंधळ झाला.
उद्धव ठाकरे समोर चालू
मला असं वाटतं की
हालू नको रे समोर.
ये ना ये ना नीचे करो.
एकीकडे आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोकआरोग्य देखील आहे.
जिरे सर.
या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत, आम्ही कोर्टासमोर मांडू, जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्यासोबत मला असं वाटतं की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार नाही.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.